आता सर्वसामान्यांना देखील हेलिकॉप्टरमध्ये बसता येणार. याबाबत सविस्तर वृत्त असे की Arrow Aircraft Delhi व साईबाबा एव्हिएशन शिर्डी यांच्या मार्फत कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण तीन चारी जवळ स्वस्तिक हॉटेल जवळ हवाई सफर सेवा नुकतीच चालू करण्यात आली असून हेलिकॉप्टर कंपनीसोबत प्रायोगिक करार श्री विश्वात्मक जंगलीदास महाराज आश्रम ट्रस्ट येथील नागरी विमान वाहतूक महासंचालनालय तसेच माननीय जिल्हाधिकारी यांची परवानगी असलेल्या कायमस्वरूपी हेलिपॅडवर नियोजित केलेले आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुदेव माऊली यांच्या हस्ते पूजन केले. त्यावेळी संत परमानंद महाराज, संस्थेचे अध्यक्ष श्री सूर्यवंशी सर व आदी संत उपस्थित होते. सात आठ मिनिटांची JoyRide (हवाई सफर) ज्यामध्ये शिर्डीच्या कोपरगावला एक पंचवीस तीस किलोमीटर चक्कर मारली जाते. सर्वसामान्य प्रवाशांना हेलिकॉप्टरने प्रवास करण्याची संधी आता उपलब्ध झाली आहे. तसेच प्रायव्हेट चार्टर्ड सर्व्हिस हेलिकॉप्टर भाडेतत्त्वावर पुरवण्याची सुविधा, ज्यामध्ये कुठेही जाण्याचे असल्यास हेलिकॉप्टर परवानगीच्या पूर्तता करून उपलब्ध देण्यात येते. हे करत असताना नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने ठरवून दिलेल्या सर्व नियमांचे पालन केले जाते. सोळा फेब्रुवारी कोपरगाव येथील पत्रकारांसह माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी हवाई सफरचा आनंद घेतला आहे. या हवाई सफरचा आनंद घेण्यासाठी विजय अण्णासाहेब जेजूरकर, साईबाबा एव्हिएशन शिर्डी, साई यात्री ट्रॅव्हल शिर्डी, बी एस एन L office शेजारी, नगर मनमाड रोड, शिर्डी यांच्याशी संपर्क साधावा.